ठिकाणी पाचशे रुपयाचं बक्षीस आहे आणि समोरच्या त्यांना दोनशे रुपयाचं बक्षीस आहे.
गाड्या सुटल्या.
आपलं मनापासून धन्यवाद.
या मैदानाचा सेमी फायनल तीन सुटला आणि तीन मध्ये रणसंग्राम चालू झाला. कोण होणार फायनलला, कोण क्वार्टर फायनलला आणि कोण मेगा फायनलला. बैला बैलांच्या बैला बैलांच्या बैला चालू आहे. दोघात लढत चालू आहे. अतिशय सुंदर डोळ्याचं पारणं फेडणारी लढत झाली. व्हिडिओ शूटिंगची मदत घेतली ते सेमी तीन साठी.
अलीकडे होता मोरा ड्रायव्हर आंबेगावचा आणि पलीकडे होता अमर ड्रायव्हर ओंडचा. पलीकडे होता वेगाचा शेवट सर्जा आणि अलीकडे होता
हॅलो माईक चेक हॅलो. आणि आजच्या या दोस्ती केसरी मैदानाच्या निमित्तानं उपस्थित झाले ते शिवछत्रपतींची भगवी पताका खांद्यावरती घेऊन काम करणारा हिंदुत्वाचा बुलंद आवाज, रयत क्रांती संघटनेचे तालुका अध्यक्ष, निश्चितपणानं काळ्या आईला हिरवा शालू नेसवणारा आमचा शेतकरी राजा आणि या शेतकरी राजांचा निश्चितपणानं बुलंद आवाज असलेले आमचे वेदशास्त्री वेदमूर्ती नितीन काका कुलकर्णी याच्या मैदानाच्या निमित्तानं उपस्थित. काका, आपण मंचकावरती यायचं आहे. सह पत्रकार राजू पिसाळ, आपल्यालाही माझी विनंती आहे की आपण या ठिकाणी मंचकावरती यायचं आहे.
पैलवान, मैदानाची पूर्ण शिस्त बिघडली आहे. होय तासात आलेले, होय गावाले, तुम्हाला
हा सेमी फायनल दोनचा निकाल हा पेंडिंग असणार आहे.
तीन तीन
हा तीनचा निकाल पेंडिंग आहे, तीनचा निकाल.
सोळा सेमी फायनल या मैदानाचा चार सोडायचा आहे. ज्या चार मध्ये सुद्धा आठ गाड्या आहेत आणि आठ गाड्यांच्या मध्ये रणसंग्राम पाहायला मिळणार आहे. होय मुरलाप्पा, मुरला.